पण धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कशासाठी उपोषणाला बसला होता?
जे महावितरणचं काम असतं ते अ, Ashok Ashoka company Ashoka private limited company आहे. त्या कंपनीने अ, जे महावितरण कंप म्हणजे आपल्या धाराशिव जिल्ह्याचं, पूर्ण धाराशिव जिल्ह्याचं त्यांनी काम घेतलेलं आहे. त्यांच्याकडे जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते अ, अन ते काम करण्यासाठी ते स्वतः काम करत नाहीत. खाली आपलं त्यांना सब कॉन्ट्रॅक्टदार आहेत, त्यांच्याकडे काम असे देऊन टाकतात. मग ते काम कसं चाललंय, अगर त्यांनी चांगलं केलंय का अगर नाही केलंय हे बघत नाहीत. आणि त्यांनी नाही बघितल्यामुळं हे काम बोगस झालंय. आणि अ, अ, वाघोली ते येडशी ह्या रस्त्यावरचं काम, रोडवरचं काम आहे.
कोणचं काम, कुठलं काम नेमकं?
आणि मी अ, फोटो काढून पण अ, दाखवलं आहे, सादर केलं आहे अ, महावितरण अ, साहेबांना पण आणि इथं कलेक्टर ऑफिसला पण. पण ह्यांनी अ, सोळा दिवस झालं, पंधरा सोळा दिवस होते, ह्यांनी कसलंच अद्याप दखल घेतली नाही आणि मला लेखी कुठल्याच स्वरूपात कळवलं नाही. त्यामुळं मला आज उपोषणला, कालपासून मी उपोषणला बसले आहे. तरी आज त्यांनी अ, आणि ही रोडचं जे काम आहे, फक्त तार ताराला पोल आहे का पोलाला तार आहे हे तर स्पष्ट दिसतंयच. आणि आज पाऊस आलाय म्हणून ते निदर्शनास आलंय. आणि रस्त्यावरचे पोल एक खांब रस्ता वाहत आहे, कॉल शाळा कॉलेज आहेत, त्या को- शाळा कॉलेजला जाणारी लेकरं आहेत, आज विद्यार्थी जाणारे आहेत, गाड्या वाहणारे आहेत. येडशी कळंब रोड आहे, येडशी कळंब महामार्ग आहे, त्या रोडवर जर ही पोल जर खाली ढासाळला तर जीवितहानी होण्याची कितीतरी अं, ही आहे, परत हां जीवितहानी होणार आहे. परंतु ह्यांना माझ्या निस- निदर्शनास आल्यानंतर मी महावितरणांना कळंबला आणि अं, धाराशिवला दोन्हीकडे ल- निवेदन दिलं असता ह्यांनी दहा पंधरा दिवसात कुठलीही कारवाई केलेली नाही. आणि आत्ता मला म्हणतात की आपण समिती नेमू आणि अं, कारवाई करू. जर ते स्पष्टीकरण दिसलं त्यांचं तर त्यांनी बोगस काम केलेलं दिसलं तर. पण बोगस काम दिसलं त्यांना, दिसायला नाही दिसायला त्यांना तर दिसतच आहे, समोरच आहे. पण आणखी समिती नेमून बघायचंय आणि बघितल्यानंतर ते काम करणार आहेत की ती काय म्हणाले की आम्ही समिती नेमल्यावर त्याचं जर काम खरंच बोगस असेल तर त्याचं त्याचं लायसन, ठेकेदाराचं लायसन ब्लॉक ब्लॉक लिस्टला टाकू आणि जे संबंधित त्यांचे अं, कोण जे सोबत होते त्याच्या काम करण्यासाठी ह्यांनी नेमणूक केलेली म्हणजे अं, कर्मचारी होता तो कर्मचाऱ्यांना निलंबित करू असं त्यांनी आश्वासन दिलंय मला.
पासून आपण अ, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अमरण उपोषणाला बसला होता. आज अ, उपोषण सुटलं, काय आपल्याला आश्वासन मिळालंय?
आज त्यांनी असं लेखी दिलंय की आम्ही एक समिती नेमू आणि समिती नेमल्यानंतर जे काय अहवाल असतील ती वरी सादर करू आणि त्याच्यात जे काय निष्कृत दर्जाचं जे काम झालेलं आहे त्याच्या ते पाहणी करून जर ते लक्ष ते जर बघितलं तर आपण बघून समोरासमोर म्हणजे त्यांच्या समिती, त्यांची दोन तीन माणसं काय असतील ती आणि आपली दोन तीन माणसं अशी समिती नेमून ते काम स्वतः पाहणी करू आणि ठेके त्यांच्या ठेकेदाराचं जे काही असेल निष्कृत दर्जाचं काम जर असेल तर त्यांच्यावर कठोर कारवाई करू असं त्यांनी लेखी आश्वासन मला दिलं आहे. त्या
त्यामध्ये जे संबंधित अधिकारी आहेत.
आणि त्यामध्ये जे कोण समज संबंधित अधिकारी जे होते त्यांच्यासोबत ठेकेदारासोबत त्यांच्यावर ही कठोर कारवाई करण्यात येईल आणि निलंबन करण्यात येईल. आणि आज त्यांनी असं आश्वासन दिल्यामुळं मी आज उपोषण सोडत नाही, स्थगिती स्थगिती घेते उपोषणाची.
आज धाराशिव जिल्हाधिकार्यालयासमोर वाघोली सातेफळ रस्त्यावरती जे महावितरणतर्फे अशोका बिल्डकॉन या कंपनीमार्फत लिंक लाईनचे काम चालू होते, त्या कामाची दर्जा हा निकृष्ट होता आणि त्या संदर्भातचं नियोजन निवेदन हे महावितरण कार्यालयाला धाराशिव उपविभागीय कार्यालयाला इथे सोळा तारखेला प्राप्त झालं होतं. त्याच्यानंतर त्यांनी उपोषण आज रोजी म्हणजे कालची अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी सौज सौभाग्यवती राजकन्या जावळे पाटील यांनी उपोषण या ठिकाणी ठेवलं होतं. यानंतर आमच्या महावितरणमार्फत आम्ही त्यांना एक लेखी आश्वासन दिलेलं आहे की सदरील कामाची एक दोन दिवसामध्ये चौकशी करू, समिती गठीत करू आणि या समितीमध्ये दोन तीन लोक असतील, कंपनीचे प्रतिनिधी, महावितरणचे प्रतिनिधी आणि संबंधित यांचे शिवशंभो प्रतिष्ठानचे प्रतिनिधी यांच्यामार्फत एक चौकशी स्थापन करून चौकशीचा अहवाल हे वरिष्ठ कार्यालयात कळवू आणि कम त्या ठेकेदारावरती कंपनीच्या नियमानुसार ऑर्डरच्या टर्म्स अँड कंडिशननुसार योग्य ती कठोर आणि कठोर कारवाई करण्यात येईल असं एक आश्वासनाचं लेखी पत्र त्यांना आम्ही देत आहोत.
उपोषण सोडलं
आणि यानंतरही जर समजा ठेकेदारचं दोषी आढळलाच तर त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात येईल.
असं आश्वासन दिल्यानंतर उपोषण सोडलं.
आणि आज असं अशा प्रकारचं आश्वासन दिलेलं आहे आणि यानंतर राजकन्याताईंनी आपल्या विनंतीला मान देऊन महावितरण कार्यालयास सहकार्य केलं आणि उपोषण स्थगित करण्याचा निर्णय घेतला आणि आज उपोषण संपलं असं जाहीर करतात.
आपलं नाव काय आणि पद आपलं?
मी सहाय्यक अभियंता संदीप यादव, धारा धाराशिव महावितरण विभागीय कार्यालय धाराशिव.